देवबारा येथे येत्या बुधवारपासून वाघदेव यात्रोत्सव. डोंगरदऱ्यातील पहिलीच यात्रा असल्याने सातपुड्यातील पंचमंडळी होणार सहभागी. वाड्या वस्त्यातील समृद्धीसाठी वाघदेवतेला घातले जाणार साकडे. सातपुड्यात सणोत्सवाला सुरुवात झाली असून सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. या भावभक्तीतच देवबारा तालुका धडगाव, ज्याला ननन भावजई या नावाने देखील ओळखले जाते, येथे बुधवार गुरुवार या 2 दिवसासाठी वाघदेव यात्रा होत असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष रामसिंग रासे व पोलीस पाटील गौतम रासे, मांडवी खुर्द येथील सरपंच मीना कपात रासे यांनी दिली आहे. या यात्रेसाठी धडगाव तालुक्यातील मांडवी, खामला, काकर्दा, घाटली, निगदी, तेलखेडी, वलवाल, गोरांबा यासह अन्य गावातील पंचमंडळी देखील सहभागी होणार असून यात्रेसाठी त्यांचेही योगदान राहणार आहे. धडगाव शहादा रस्त्यावर देवबारा हे ठिकाण असून त्याची वाघदेवताचे स्थान म्हणून आदिवासींमध्ये ओळख आहे. तेथे महाशिवरात्रीपूर्वी यात्रोत्सवाची परंपरा आहे. बुधवारपासून सुरू होणाऱ्या या यात्रोत्सवात पारंपरिक वेशभूषेतील महिला आणि पुरुष हे लक्षवेधी ठरणार आहेत. डोक्यावर पांढरे कापड बांधलेल्या बांबूच्या टोपल्या घेत महिला वाघदेवाचे स्तुतिगीते सादर करणार आहेत. या ठिकाणी रात्री सोंगाड्याचा कार्यक्रम देखील होणार आहे. यात कलावंत गीत व नाटकातून वाघदेवाचे महत्त्व व त्याचे संवर्धन कसे झाले पाहिजे याबाबत प्रबोधन देखील करतील. देवबारा येथील यात्रेनंतर सातपुड्याच्या कानाकोपऱ्यातील यात्रोत्सवांना सुरुवात होते. महाशिवरात्रीपासून दुर्गम भागातील तोरणमाळ आणि देवमोगरा येथे यात्रोत्सव असल्याने आदिवासी बांधवांमध्ये चैतन्य संचारल्याचे सध्या चित्र दिसून येत आहे. यात्रेसाठी मुख्य पुजारी दिवाल्या राहसे, हात्या ठाकरे व सामल्या गेंद्रे हे काही दिवसापासून पालनी व्रत पाळून आहेत. यांच्या हस्ते सर्व पूजेचे विधी पूर्ण होतील. त्यानंतर परिसरातून येणाऱ्या शेकडो भाविकांना देवदर्शनासाठी लाभ मिळणार आहे. निसर्गाचा एक भाग असलेल्या वनामध्ये निवास करणाऱ्या वाघाने गाव शिवारातील पशु पक्षी मानवावर हल्ला करू नये, गावपाड्यात समृद्धी नांदावी यासाठी माघ महिन्यात महाशिवरात्रीपूर्वी वाघदेवता पूजन केले जाते. येथे पूजन झाल्यानंतर आदिवासी बांधव याहामोगी देवीच्या दर्शनासाठी देवमोगरा शिवाय मोलगी डाब येथे रवाना होतात. वाघदेवास आदिवासी महिलांकडून बांबूच्या नव्या टोपलीत आणलेले धनधान्य आणि महू फुलांची दारू यांचा नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य दाखवल्यानंतर पूजन करून ठिकठिकाणी यात्रोत्सवाला प्रारंभ करण्याची परंपरा शेकडो वर्षापासून सुरू असून ही आजही कायम ठेवण्यात आली आहे.